नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी सुंदर वीण कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, अगदी सोपी अशी ही एक वीण आहे. ही अशी थोडी जाडसर विणली जाते, त्यामुळे जिथे जाडसर विणायचं आहे किंवा जाड कपडा हवा आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही 4 ओळींची वीण आहे आणि ही वीण घालण्यासाठी 2 अधिक 1च्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. ही वीण विणण्यासाठी एजिंगचे टाके घालणं गरजेचं आहे. सुईवर 2 अधिक 1च्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत, तसेच हे 2 एक्स्ट्रा एजिंगचे आहेत. ही 4 ओळींची वीण आहे. ही उलट बाजू आहे आणि ही सुलट बाजू आहे. पहिली ओळ उलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर सगळे टाके पाठीमागून सुलट विणायचे आहेत. पाठीमागच्या बाजूने सगळे टाके सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. आता ही सुलट बाजू आहे, दुसरी ओळ ही सुलट बाजूला येते किंवा राईट साईडला येते. ही वीण आपल्याला बाहेरच्या बाजूला किंवा राईट साईडला दिसणार आहे. पहिला टाका आहे एजिंगचा, त्यानंतर याप्रमाणे विणायचा आहे. हा पहिला आणि दुसरा टाका याच्यामधून अशी सुई घालायची आणि एक टाका विणायचा. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तो पाठीमागून विणायचा, म्हणजे इथे एक एक्स्ट्रा टाका झालेला आहे. हेच रिपिटेशन शेवटचा एजिंगचा एक टाका उरेपर्यंत करायचा आहे. या दोन टाक्यांच्या मधून अशी सुई घालायची, सुईला वेढा देऊन हा टाका विणून घ्यायचा आणि त्यानंतर पहिला टाका हा पाठीमागून सुलट विणायचा. याप्रमाणे विणायचा आहे शेवटपर्यंत. इथे प्रत्येक वेळी एक एक टाका वाढत जातो. शेवटी सुद्धा हा एजिंगचा टाका आणि हा टाका याच्यामध्ये सुई घालून तोही टाका त्याचप्रमाणे विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. हे बघा, याप्रमाणे दिसणार आहे. तिसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर हे दोन टाके याप्रमाणे विणत जायचं आहे. पहिला पाठीमागून सुलट, आत धागा घ्यायचा, एक उलटप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. एक सुलट पाठीमागून आत धागा घ्यायचा, एक टाका उलटप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर.
एजिंगचा टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. एक सुलट पाठीमागून एक उचलायचा, धागा बाहेर. शेवटी सुद्धा एक पाठीमागून सुलट, आत धागा घ्यायचा, एक उलटप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर, शेवटचा एजिंगचा टाका आहे तो सुलट. हे पहा, याप्रमाणे तिसरी ओळ पूर्ण झालेली आहे. चौथी आणि शेवटची ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर पाठीमागून 2चा 1 करायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. पाठीमागून 2चा 1 सुलट याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटसुद्धा याचप्रमाणे करायचा आहे. पाठीमागून 2चा 1, एजिंगचा टाका सुलट याप्रमाणे चौथी आणि शेवटची ओळ पूर्ण झालेली आहे. हे पहा, याप्रमाणे ही डिझाईन दिसते. खूप सुंदर दिसते ही डिझाईन. फक्त याची सुरुवात मात्र उलट बाजूने होते. पहिली ओळ ही भरगच्च अशी ही वीण आहे. तुम्ही कुठल्याही प्रोजेक्टसाठी ही वापरू शकता आणि करायला खूप सोपी आहे. फक्त एकाच ओळीला या व्हेरिएशन आहे. तसेच ही वीण लक्षात ठेवायला सुद्धा सोपी आहे. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.